हदगाव तालुक्यातील कोळगाव येथे मावस भावाने मावस भावाच्या पत्नीचा तीस ते चाळीस कोळत्याने हो सपासप वार करून निगरून खून केला तालुक्यातील कोळगाव येथील मावस भावने मावस भावाच्या पत्नीचा कोळत्याने सपासक वार करून निगरून खून केल्याची खळबळजनक घटना तामसा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुरुवारी दुपारी घडली आरोपी शंकर बाबुराव जगताप वय राहणार कोळगाव याला तामसा पोलिसांनी गुरुवारी अटक केली असून मारुती जाधव वय पार्थिवावर शुक्रवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले रेखा जाधव या गुरुवारी दुपारी आपल्या शेतातील लिंबाच्या झाडाखाली बसले असताना तिच्यावर आरोपी शंकर जगताप याने वाद घालत कोळत्याने वार केले त्याची माहिती मिळताच बाजूला असलेल्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी असलेल्या रेखा जाधव यांना नांदेड येथील शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले मात्र त्याच्या जबर मारामुळे मोठा रक्तस्राव झाल्याने त्यांचा मृत्यू झाला या घटनेनंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले या प्रकरणी तामसा पोलीस ठाण्यात आज सकाळी गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीला हदगाव येथील न्यायालयात हजर करण्यात आले आहे या घटनेची तामसा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक कमल शिंदे या पुढील तपास करत आहेत आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवान पोलीस स्टेशन तामसा हद्दीत ग्राम कोळगाव येथे मारुती विठ्ठलराव जाधव यांची पत्नी रेखाबाई विठ्ठलराव जाधव त्या शेतात काम करत असताना त्यांच्याच गावातील त्यांच्या पतीचा मावस भाऊ हा त्या ठिकाणी आला शंकर बाबाराव जगताप हा त्या ठिकाणी आला आणि पैशाच्या कारणावरून जुन्या वादावरून त्यांनी फिर्यादीच्या पत्नीला कोयत्याने अमानुष वार केले त्या कोयत्याच्या वारमध्ये सदरशी फिर्यादीची पत्नी ही गंभीर जखमी झाली आणि जखमी अवस्थेत नंतर नातेवाईकांनी तिला दवाखान्यात आणला आणि उपचारादरम्यान ते मयत झाली सदर प्रकरणात पोलीस स्टेशन तामसा येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे अकरा प्रमाणे गुन्हा दाखल असून कलम एकशे तीन कंसात एक तीनशे चोपन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आम्ही करत आहोत सदर गुन्ह्यातला आरोपी आम्ही सकाळी ताब्यात घेऊन अटक केला आहे बाकी पुढील तपास आम्ही करत आहोत दादा जो एक काय भावना काय असा मी जाग्यावर नव्हतो माझी बहीण होती त्या जागी आणि नंतर चुलत बहिणी भाषाला बोलविलं आणि भाषाला बोलवल्याच्या नंतर मी बाहेरगावी गेलो त्यातून आलो आणि दवाखान्यात असं मारलं भयानक निर्दयीपणे की असे पंचेचाळीस वार कोयत्याने केलेत संधी दाखव कुठलंही कारण नसतावेळी माझ्यावर नाकार आरोप माहिती साहेब मॅडमला आम्हाला लावणं एक लाख रुपये मजाकडन आहेत मीच त्याला एकदा बियाणं घ्यायला वीस हजार रुपये ते तरी पण मला मा मागितले नाही मी त्याला माउद्भाव असल्यामुळे काय फरक पडायला मला लेपूबा नसल्यामुळे मी त्यानं खाल्ले काय फरक पडायला म्हणून तरी त्याने असे निर्दय हत्या केली न अशी घटना न सांगण्या की आहे माझ्या प्रश्नासाठी एकच भावना आहे त्याला